ची सत्ती कोण बोलविते हरी विना, देखावी ऐकावी एक नारायणा. तयाचे भजन चुकू नका. माणसाची देवा चालवी अहंता, मीची एक करता म्हणू नये. वृक्षाची पाने हाले ज्याची सत्ता, राहिली अहंता मग कोठे. देखवी चालावी एक नारायणा, तयाचे भजन चुकू नका. तुका म्हणे विठो भरलास बाहे, पुणे काय आहे चराचरी. देखवी ऐकावी एका नारायण, तयाचे भजन चुकू नका. विठ्ठल विठ्ठल. योऽन्तः प्रविश्य मम वाचमिमां प्रसुप्ता सञ्जीवयत्यखिल शक्तिधर स्वधाम्ना. अन्यांश्चास्तचरण श्रवणं त्वगादिं प्राणा नमो भगवते पुरुषाय तुभ्यं. जय जय श्री राधा रमण, जय जय नवल किशोर, जय गोपी चित्तचोर प्रभू, जय जय माखन चोर. महायोग पीठे तटे भीमरथ्यं वरं पुंडरीकाय दातुं मुनीन्द्रे समागत्य तिष्ठन्तमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे
पांडुरंग करू, पांडुरंग करू प्रथम.
जय हो.
पांडुरंग करू,
हरि बोल.
प्रथम.
टाळ्या वाजवायच्या.
हो पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरी चरण संतांची, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू. बाबाजी सद्गुरु दास तुका. रायगडी मंदिरी वसे माझा राया, चरणासी अर्पितो अजन्म ही काया. जगदीश्वरासी जोडली ज्यांची अजन्म ख्याती, प्रथम वंदितो तुम्हा शिवछत्रपती. ज्ञानी शम्यान मूर्तींच साक्षात प्रेमा स्वरूपिणी, नामदेवं च दया मूर्तिं नाथं वंदे पुनः पुनः वैराग्यस्य परामूर्तिं देहुक्षेत्र निवासिना तुकाराम महाराष्ट्र भक्तराज चतुष्टकं तुकाराम महाराष्ट्र भक्तराज चतुष्टकं अलंकापुरी रम्य सिंहासनास्थं पदं भोजतेजा स्फुरदिक्प्रदेशं विधिन्द्रादिदेवे सदा स्तूयमानं समाधितमूर्तिं भजे ज्ञानदेवम्. ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाभलो पावन झालो चराचरी. सारे तीर्थ धाम आपके चरणों में, हे गुरुदेव प्रणाम आपके चरणों में. गुरु मेरी पूजा गुरु गोविंदा, गुरु मेरा पार ब्रह्म गुरु भगवंतम. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. सामर्थ्याने गजाननाचा, सामर्थ्याने गजाननाचा संकट जाई माघा, गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण गणात बोते.
सामर्थ्याने
वा वा, जय हो.
गजाननाच्या संकट जाती हरण.
माघा गण गण गणात गण गण गणात बोते. ओम नमो जी आद्याय वेद प्रतिपाद्याय जय जय स्वसंवेद्या आत्मरूपा देवा तुझी गणेशू सकलार्थमती प्रकाशू म्हणे निवृत्ती दासू अवधारी दोजे. चाले ही शरीर कोणाचे सत्ते कोण बोलविते हरिविना देखवी ऐकवी का नारायण तयाचे भजन चुकू नका. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठला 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 विठ्ठला
चाले हे शरीर कोणाचे सत्ते कोण बोलविते हरिविना देखवी ऐकवी एक नारायण तयाचे भजन चुकू नका. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्राप्त स्थळी प्राप्त वेळी कीर्तनरूपी सेवेकरता निवडलेला अभंग अखिल कोट ब्रह्मांडनायक भगवान पंढरीशी पांडुरंग परमात्म्याचे लाडके लढेवाळ भक्त नव्हे नव्हे तर हे हिंदवी स्वराज्य ज्यांनी निर्माण केले असे असणारे छत्रपती शिवाजी महाराज यांना उपदेश करणारे की राजा, आमच्या गळ्यामध्ये माळ आणि हातामध्ये टाळ असणं हा आमचा परमार्थ आहे, परंतु तुमच्या हातामध्ये ढाल आणि तलवार असणं हा तुमचा परमार्थ आहे, असा राजांना उपदेश करणारे देहूचे सुप्रसिद्ध संत श्रीमंत जगद्गुरु तुकोबाराय यांचा गोड आणि चिंतनीय असा अभंग आजच्या कीर्तन रूपी निरूपणासाठी निवडलेला आहे. विठ्ठल विठ्ठल. अभंगाचा सरळ सरळ अर्थ असा आहे की आपलं ही शरीर चालवणारा कोण आहे तर तो भगवान परमात्मा आहे. त्या भगवान पंढरीशी पांडुरंग परमात्म्याच्या कृपेने आपलं ही शरीर चालतं. आपल्या या डोळ्याने काय बघायचं आणि त्याला काय दाखवायचं, या कानाने काय ऐकायचं आणि तो काय ऐकवणार आहे, हे कोणाच्या हातात आहे तर त्या भगवंताच्या हातात आहे. म्हणून जीवनामध्ये आल्याच्या नंतर त्या भगवंताचं भजन आपण कधीच चुकवलं नाही पाहिजे. आता आपल्या मनामध्ये जो अहंकार देखील आहे तो देखील चालवणारा कोण आहे तर भगवान परमात्मा आहे. आपण म्हणत असतो की अमुक अमुक कार्याचा मी एक कर्ता आहे, पण जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात की असं म्हणू नये, कारण या सृष्टीमध्ये साधं वृक्षाचं पान देखील त्याच्या सत्तेने हलत नाही. मग अहंकार आपल्या मनामध्ये ठेवायला जागा तरी कुठं आहे महाराज? पुढे जगद्गुरु तुकोबाराय सांगतात की या विश्वामध्ये असं कुठलंच ठिकाण नाही की ज्या ठिकाणी माझा भगवान परमात्मा नाही. जगद्गुरु तुकोबाराय प्रमाण देऊन पण जातात की विठ्ठल जळी स्थळी वरला, रिता ठाव नाही उरला, तो मी दृष्टीने पाहिला विठ्ठलाची विठ्ठल. हा झाला अभंगाचा सरळ सरळ भावार्थ. तुमच्या आमच्या भाषेमध्ये जर सांगायचं झालं तर सह्याद्री वाहिनीवरच्या ठळक ठळक बातम्या. आता 9 ते 11 कीर्तन असल्यामुळं डुकल्या तर लागणार, कारण हा झोपायचा टाइम आहे. पण कीर्तनात कुणी झोपू नका, कारण कीर्तनामध्ये देव ही विराजमान असतात. म्हणून आपण भक्ती करण्यासाठी आलो, त्याच्यामुळे कीर्तनात फक्त हीच साधायसाठी जागे राहा. विठ्ठल विठ्ठल. कार्यक्रमाचं आयोजन नियोजन सर्वांना जरी ठाऊक असलं तरी वक्त्याचं आद्य कर्तव्य असतं की ज्या ठिकाणी कार्यक्रम असतो त्या ठिकाणचा अल्पसा परिहार देणे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आपल्या गावामध्ये अखंड हरिनाम सप्ताह साजरा करतो. आपल्या या अखंड हरिनाम सप्ताहाचं वर्ष आहे चौथं, आणि या सप्ताहाचे आयोजक नियोजक हरिभाऊ हरिराम भाऊ माने, तसेच कोंडी भाऊ माने, आसाराम भाऊ माने, राजेश राठोड आणि लक्ष्मण भाऊ राठोड यांच्या आयोजनातून सुंदर अशा नियोजनातून हा भव्य दिव्य अशा प्रकारे आपण अखंड हरिनाम सप्ताह साजरा करतो. तसेच आपल्या ज्या निमित्ताने आपण साजरा करतो हा सप्ताह, ते खरं तर म्हणायला बाळूमामाच्या कृपेने, बाळूमामाचं मंदिर असल्या कारणाने. आता आपल्या गावातील अण्णा त्यांनी खरं तर 7 दिवस फक्त पाण्यावरती उपवास धरलाय. तर मला सांगा किती भक्ती असावी, हे सुद्धा करायला कुठंतरी पुण्य लागतं. म्हणून ज्यांच्या संपर्कातून मला सेवा लाभली असे असणारे माझे काका मुरलीधर काका राऊत, ते सुद्धा माझ्या कीर्तनात उपस्थित आहे, त्यांचे मनापासून आभार मानते. आणि तसेच आता कीर्तनाला सुरुवात होतच आहे, पण माझ्या कीर्तनामध्ये रंग भरवण्याचं जे काम करणार आहेत सर्व गायक वादक टाळकरी मंडळी विनेकरी सर्व तुम्ही सर्व श्रोते वर्ग, तुम्ही सर्वांनी मला कीर्तनाला दाद देऊन सर्वांनी जेव्हा जेव्हा विठ्ठल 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 भजन होईल त्यावेळेस टाळ्या हाताने टाळ्या वाजवायच्या आणि मुखाने नाम घ्यायचं. एवढं जरी तुम्ही कीर्तनात केलं तरी माझं कीर्तन हे सफल झालं असं समजेल. विठ्ठल विठ्ठल.
खरं तर म्हणायला आपण कीर्तनामध्ये बसल्याच्या नंतर काहीतरी नियम पाळले पाहिजे. कीर्तनात बसल्याच्या नंतर आपण मांडी घालून बसलं पाहिजे. कीर्तनात दुसरा नियम असा आहे की कीर्तनात बसल्याच्या नंतर आपण ताट मान करून बसलं पाहिजे. पाठीचा कणा हा ताट असला पाहिजे. कारण आपण ज्या मातीमध्ये जन्माला आलोय ती भारताची माती आहे महाराज. आणि भारताची माती साधी सोपी नाही. या भारताच्या भूमीमध्ये अनेक साधू संतांनी अवतार घेतलेले आहेत. ते अवतार जरी बघायला झालं तर आपली भारत भूमी ही संतांची भूमी आहे. महाराष्ट्र भूमी ही संतांची भूमी आहे. महाराष्ट्रामध्ये अनेक संत होऊन गेले, अनेक महात्मे हुतात्मे होऊन गेले, जसे की भगतसिंग, राजगुरू, सुभाषचंद्र बोस, तसेच संत ज्ञानोबाराय, शांतिब्रह्म एकनाथ महाराज, जगद्गुरु तुकाराम महाराज, संत नामदेव राय, निळोबा राय, गोरोबा काका, संत जनाबाई, बहिणाबाई, मीराबाई, मुक्ताबाई अशा अनेक संत महात्मे होऊन गेले. त्यामध्ये आपले बाळूमामा देखील आहे. बाळूमामा म्हणजे कशाचा अवतार आहे महाराज? बाळूमामा हा महाशिवशंकराचा अवतार आहे. एका गीतामध्ये सुंदर वर्णन आलं आहे. हो, रुद्राचा अवतार थोर हो, जन्मला आदमापुरा.
रुद्राचा अवतार थोर हो,
राहतो धुनी भंडारा, ज्ञान गंगेची अमृतधारा. सर्वांनी टाळी वाजवायची. रेशमी फेटा, रेशमी फेटा मस्तकी, त्याला सोन्याची किनार, दिसे रूपा मनोहरा, त्याच्या डोळ्यात तलवार. बाळू मामा वैद वैद, दानवेड केला वैद वैद वैद. बाळू मामा वैद वैद, दानवेड केला वैद वैद वैद.
बाळू मामा वैद वैद वैद, वेड केला वैद वैद वैद. वैद वैद, वेड केला वैद वैद वैद.
या चण्याच्या रानात बाय बाय दिसती पांढर, या चण्याच्या रानात बाय बाय दिसती पांढर, दिसती पांढर बाळू मामाची मेंढर, दिसती पांढर बाळू मामाची मेंढर. हो दिसती पांढर बाळू मामाची मेंढर, दिसती पांढर बाळू मामाची मेंढर. बाळू मामाच्या नावाने, रेडिओच्या नावाने, हरे हरे. हो दिसती पांढर बाळू मामाची मेंढर, दिसती पांढर बाळू मामाची मेंढर, बाळू मामाची मेंढर. बाळू मामा ही फक्त त्यांच्या भाच्याचेच मामा नव्हते महाराज, अख्ख्या जगाचे मामा माझे बाळू मामा झाले. असे संत आपल्या भूमीमध्ये जन्माला आले. तसेच अनेक विचारवंत या भारताच्या भूमीमध्ये जन्माला आले, जसे की स्वामी विवेकानंद. त्यांनी आपल्या भगवत धर्मेचा पताका हाती घेऊन परप्रांतात रोवला. ज्यावेळेस स्वामी विवेकानंदांना अमेरिकेमध्ये बोलवलं गेलं तेव्हा त्यांनी आपला धर्मग्रंथ म्हणजे भगवद्गीता घेऊन तिथे गेले. तिथे गेल्याच्या नंतर सर्व धर्मग्रंथ एकत्रित करून त्यामध्ये आपली भगवद्गीता ही सर्व धर्मग्रंथाच्या खाली ठेवण्यात आली. त्यावेळेस सर्व लोकांचे भाषण झाले. शेवटी स्वामी विवेकानंदाचा नंबर आला. त्यांनी भाषणाला स्टेजवरती गेल्याच्या नंतर त्यांनी माईक हातामध्ये घेतला आणि पहिला शब्द वापरला की I brothers and sister. एवढा शब्द वापरल्याच्या नंतर त्या भाषणाच्या हॉलमध्ये कमीत कमी अर्धा तास टाळ्यांचा कडकडाट होता. आता ते काय म्हणले होते तर माझ्या प्रिय बंधू आणि भगिनींनो. त्याच्यानंतर ती आपली जी धर्मग्रंथ गीता होती ती सर्व धर्मग्रंथाच्या खाली असल्यामुळे त्यावरही स्वामी बोलले. स्वामी म्हणाले की तुम्ही आमच्या ग्रंथाला एवढं मानता, एवढं मानाचं स्थान दिले की सर्व धर्मग्रंथाचा पाया ही आमची गीता आहे, म्हणून तुम्ही आमची गीता ही सर्वात खाली ठेवली. त्यातला एक शाणा होता, तो उठला आणि आपली गीता ही सर्व ग्रंथाच्या मध्यभागी ठेवली. तो म्हणाला, आता स्वामी याच्यावर तुम्ही काय बोलणार? तेव्हा स्वामी म्हणाले, अहो तुम्ही आमच्या धर्मग्रंथ गीताला एवढं मानता की सर्व धर्मग्रंथांचा गाभा ही आमची गीता आहे, म्हणून तुम्ही आमची गीता मध्यभागी ठेवली.
तो शाना पुन्हा उठला आणि आपली गीता घेतली आणि वरती ठेवली. वरती ठेवल्याच्या नंतर तो म्हणाला, आता स्वामी याच्यावर देखील बोला तुम्ही. तेव्हा स्वामी म्हणाले की तुम्ही आमच्या गीतेला एवढं मानाचं स्थान दिले, एवढं मानाचं स्थान दिलंय की तुम्ही सर्व धर्मग्रंथाचा कळस ही आमची गीता आहे, म्हणून तुम्ही आमच्या गीतेला सर्वात वरती ठेवलं. आता मला सांगा, याला म्हणावं बुद्धी कौशल्य संभाषण आणि हजर जबाबीपणा. हे कुठंच नाही होत महाराज, हे फक्त भारतामध्ये होतं. भारत एवढी पुण्यभूमी आहे, कारण इथे हरीचे दास.
पवित्र हे कुळ पावन देश, तेथे हरीचे दास जन्म घेती, तेथे हरीचे दास जन्म घेती, तेथे हरीचे दास जन्म घेती.
पवित्र ते कुळ हरीचे दास.